नमस्कार मित्रांनो, manoranjan विश्वातील अत्यंत वाईट बातमी समोर आलेली असून एका मालिका विश्वातील लोकप्रिय अभिनेत्यावर ऐन सणासुदीच्या दिवसात दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. तारक मेहता का उलटा चष्मा या मालिकेतील बागा ही भूमिका साकारणारा अभिनेता तन्मय वेकारिया. तन्मय वकारिया यांनी नुकतीच एक भावूक पोस्ट शेअर केलेली असून या पोस्टमध्ये त्यांनी त्यांच्या आईच्या आठवणींना उजाळा दिलेला आहे. अभिनेता तन्मय वकारिया यांच्या आईचे निधन झालेले आहे. त्यांनी सोशल मीडियावर व्हिडिओ पोस्ट करत मनातील भावना व्यक्त केल्या आहेत. तन्मय यांनी पोस्ट केलेल्या व्हिडिओमध्ये त्यांच्या आईसोबतचे काही खास क्षण दिलेले आहेत. सध्या तन्मय यांची पोस्ट सोशल मीडियावर सर्वत्र व्हायरल झालेली आहे. त्यांच्या पोस्टच्या बॅकग्राऊंडमध्ये दुश्मन सिनेमातील चिट्टी ना कोई संदेश हे हृदयद्रावक गाणं लिहिलं आहे, ज्यामुळे पोस्ट आणखी भावनिक झालेली आहे. व्हिडिओ पोस्ट करत तन्मय कॅप्शनमध्ये म्हणाला, हे दुर्दैव आहे की तुम्ही आता फक्त तिला फोटोमध्ये पाहू शकता आणि मनात तिची उपस्थिती जाणवू शकता. आता परत कधीच तिला मी मिठी मारू शकत नाही किंवा तिला समोरासमोर पाहू शकत नाही. मिस you I, तुझी आठवण कायम येईल. मला खात्री आहे की तू आता स्वर्गात सर्वोत्तम आणि सुखाच्या ठिकाणी असशील, असं म्हणत अभिनेते तन्मय वकारिया यांनी आपली भावना व्यक्त केलेली आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेता तन्मय वकारिया म्हणजे बागा यांच्या आईला भावपूर्ण श्रद्धांजली.